संयुक्त जुना बुधवार पेठ सेवाभावी संस्थेच्या वतीनं आयोजित शिवशाहू चषक फुटबॉल स्पर्धेत आज झालेल्या सामन्यात पाटाकडील संघानं फुलेवाडी संघावर 2-1 गोलनं तर उत्तरेश्वर प्रासादिक संघानं गडहिंग्लज युनायटेड संघावर 2-0 गोल फरकानं विजय मिळवला. संयुक्त जुना बुधवार पेठ सेवाभावी संस्थेच्या वतीनं छत्रपती शाहू स्टेडियमवर शिवशाहू चषक स्पर्धा सुरू आहेत. या स्पर्धेदरम्यान आज सायंकाळच्या सत्रात तुल्यबळ पाटाकडील तालीम मंडळ आणि फुलेवाडी क्रीडा मंडळ या संघात सामना झाला. सुरुवातीपासूनच पाटाकडील संघानं आक्रमक धोरण स्वीकारत फुलेवाडीवर चढाया केल्या. सामन्याच्या 29व्या मिनिटाला त्यांना यश आलं. फुलेवाडीच्या गोल क्षेत्राजवळ मिळालेल्या फॉलचा अरबाज पेंढारीनं लाभ उठवत मारलेला फटका थेट गोल जाळीत विसावला. त्यामुळं पाटाकडील संघाला 1-0 गोलची आघाडी मिळाली. या गोलची परतफेड करण्यासाठी फुलेवाडीकडून सिद्धार्थ पाटील, संकेत वेसनेकर, रेहान मुजावर, ऋतुराज संकपाळ यांनी चढाया केल्या, पण त्या फोल ठरल्या. उत्तरार्धात जलद खेळाचं प्रदर्शन घडवत पाटाकडील संघाकडून ऋषिकेश मेथे पाटीलनं 60व्या मिनिटाला गोल नोंदवत संघाची आघाडी 2-0 अशी वाढवली. दरम्यान फुलेवाडीकडून निरंजन कामतेनं सुरेख गोल नोंदवत संघाची आघाडी कमी केली. अखेर पाटाकडील अ संघानं हा सामना जिंकत फुलेवाडीला स्पर्धेतून बाहेर केलं. तत्पूर्वी उत्तरेश्वर प्रासादिक वाघाची तालीम आणि गडहिंग्लज युनायटेड संघात सामना झाला. उत्तरेश्वरच्या फ्रँकलिननं 7व्या मिनिटाला तर मयूर कदमनं 47व्या मिनिटाला गोल नोंदवत संघाला 2-0 गोलनं विजयी केलं. संपूर्ण सामन्यात गडहिंग्लज युनायटेड संघाचा खेळ चांगला झाला, पण त्यांच्या प्रयत्नांचं गोलमध्ये रूपांतर झालं नाही. त्यामुळे या सामन्यात उत्तरेश्वर संघ विजयी झाला.